ब्रह्मपुरीत सार्वजनिक आरोग्य विभाग, maharashtra शासन, जिल्हा परिषद आरोग्य विभाग चंद्रपूर, आयुष्मान आरोग्य मंदिर आरोग्य परमधनम अंतर्गत नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचा रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता चंद्रपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा आरोग्य व शिक्षण सभापती कृष्णा सहारे यांच्या हस्ते शिलान्यास व फीत कापून लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नान्होरी ग्रामपंचायतीच्या सरपंचा शुभांगी राऊत यांच्या हस्ते शिलान्यास व फीत कापून रुग्णवाहिकेचे लोकार्पण सुद्धा या प्रसंगी करण्यात आले. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रातील परिसरात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. हा वास्तू सोहळा आगळ्या वेगळ्या पद्धतीने अनुभवता यावा यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्वतयारी करण्यात आली होती. ग्रामपंचायत कार्यालयापासून मान्यवर मंडळींच्या स्वागतासाठी मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यात अनेक नागरिक सहभागी झाले होते. बँड पथकाच्या तालावर परिसरातील नागरिक ताल धरून नाचत होते, तर महिलांनी सुद्धा रंगीबेरंगी पोशाख परिधान करून लेझिम पथकावर पारंपरिक नृत्य करीत होते. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत मिरवणूक येऊन थांबली. यावेळी पाहुण्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली. पारंपरिक पद्धतीने आरोग्य सेविकांच्या वतीने मान्यवरांचे टीका लावून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थान नान्होरी ग्रामपंचायतीच्या सरपंचा शुभांगी राऊत यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून चंद्रपूर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, ब्रह्मपुरी पंचायत समितीचे प्रभारी गट विकास अधिकारी रवींद्र घुबडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास दुधपाचरे, विवेक पेंढे, कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांच्यासह सामुदायिक आरोग्य कर्मचारी व अन्य कर्मचारी तसेच परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक कटारे, जिल्हा आरोग्य अधिकारी, चंद्रपूर. आज प्राथमिक आरोग्य केंद्र नान्होरी, तालुका ब्रह्मपुरी या संस्थेचे लोकार्पण सोहळा आयोजित केलेला होता आणि तो अत्यंत उत्कृष्टपणे संपन्न झालेला आहे. या संस्थेबद्दल सांगायचे म्हणजे 30 गावांना ही संस्था सेवा पुरवणार आहे. त्याचप्रमाणे जवळपास 25,000 एवढ्या लोकसंख्येला या प्राथमिक आरोग्य केंद्र नानोरीद्वारे सेवा पुरवल्या जाणार आहेत. या सेवांमध्ये मुख्यतः बाह्यरुग्ण सेवा, आंतररुग्ण सेवा, प्रसूती सेवा, त्याचप्रमाणे जे असंसर्गजन्य आजार आहेत जसे की डायबिटीज, हायपरटेन्शन, कॅन्सर या अशा दुर्धर आजारांचे निदान व निदान झालेल्या रुग्णांना उपचार हे या संस्थेमार्फत दिले जाणार आहेत. त्याचप्रमाणे जे संसर्गजन्य आजार आहेत जसे की क्षयरोग आहे, त्याचप्रमाणे कीटकजन्य आजार, मलेरिया, डेंग्यू अशा प्रकारचे आजार, अशा विविध आजारांवर या प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे सेवा पुरवल्या जाणार आहेत. त्याचप्रमाणे जे जे रुग्ण प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर दुरुस्त होऊ शकत नाही तर अशा रुग्णांना पुढे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.